शारदानगर रामलक्ष्मण मित्रमंडळतर्फे श्री नर्मदेश्वर महादेव व हनुमान मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य शोभायात्रा संपन्न. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील दत्त मंदिर देवपूर परिसरातील शारदानगर ओपन स्पेस येथील राम लक्ष्मण मित्रमंडळ देवपूर धुळेच्या वतीने श्री नर्मदेश्वर महादेव व हनुमान मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडत असून त्यानिमित्ताने आज 11 ऑगस्ट 2025 ते 14 ऑगस्ट 2025 या कालावधीत श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर व हनुमान मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडत असून त्यानिमित्ताने आज 11 ऑगस्ट 2025 रोजी 4 वाजता धुळे शहरातील दत्त मंदिर चौक ते नर्मदेश्वर महादेव मंदिर परिसरापर्यंत भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. यावेळेस सर्व श्री नर्मदेश्वर महादेव मूर्ती, हनुमान मूर्ती, महादेव पिंड, मंदिर कळस यांची भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. तर अतिशय भक्तिमय वातावरणात या ठिकाणी सर्व समस्त शारदानगर येथील राम लक्ष्मण मित्रमंडळ पदाधिकारी, स्थानिक नागरिक, भाविक या शोभायात्रेत सहभागी झाले होते. यावेळेस मोठ्या संख्येने महिला वर्गांनी देखील ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत या भव्य शोभायात्रेत सहभागी झाले. तर सलग दुसऱ्या दिवशी मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी प्रायचित गणेश पूजन, पुण्य हवन, मातृका स्थापन, नांदी श्राद्ध, मंडप प्रवेश, कुंडपूजन, अग्निमंथन, अग्निस्थापन, प्राणप्रतिष्ठा, अंगभूत पीठस्थ देवता स्थापन, प्रधान मूर्ती, दशविध स्नान, जलाधिनिवास, गृहयज्ञ, सायन पूजन, आरती असे विविध कार्यक्रम पार पडणार असून सलग तिसऱ्या दिवशी दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी मंगलाचरण, पीठस्थ देवता प्रातः पूजन, मंदिर स्नपन, देवता स्नपन, देवता मूर्ती कला न्यास, प्रधान देवता हवन, रुद्र देवता हवन, रुद्र स्वाहाकार, रामयज्ञ, हनुमंत यज्ञ, धान्य दिवासन, शायना दिवासन, आरती असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत असून दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी देवता प्रातः पूजन, मूर्ती धान्यातून काढणे, प्रधान देवता विविध महापूजन, इंडिका अधिवासन, गर्भगृहामध्ये दैवाची स्थापना, कलशरोहण, ध्वजारोहण, स्थापना, स्थापित देवता हवन, पूर्णाहुती, देवांचं लग्न, महाआरती, श्रेयदान, उत्तरपूजन व महाप्रसाद वाटप असे विविध कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार असून सलग 4 दिवस अतिशय भक्तिमय वातावरणात या ठिकाणी श्री नर्मदेश्वर महादेव व हनुमान मंदिराची स्थापना, प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त कार्यक्रम पार पडत असून दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी 11 ते 3 दरम्यान भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले असून याचा देखील लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी शारदानगर समस्त राम लक्ष्मण मित्रमंडळ देवपूर धुळेच्या वतीने करण्यात आले आहे.
अरे बोल बजरंग.
अरे बोल बजरंग, सियावर रामचंद्र की जय. श्रीराम, जय श्रीराम, नमो पार्वती पते. हर
आज दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी शारदानगर परिसरात शारदानगरचे असलेली ओपन स्पेस, सर्वे नंबर 53ची असलेली ओपन स्पेसवर लोकसहभागातून श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर आणि श्री हनुमान मंदिर यांची आज प्राणप्रतिष्ठा होते आणि त्यानिमित्ताने शारदानगर परिसरातील संपूर्ण रहिवासी, त्याचप्रमाणे आजूबाजूचे जेवढे रहिवासी आहेत परिसरातील, त्याप्रमाणे आमचे ज्येष्ठ डॉक्टर सुशील महाजन सर आहेत, उल्हास पाटील सर आहेत, तसे आमचे सगळे कॉलनीतले ज्येष्ठ मंडळी हे सुद्धा हजर आहेत. आणि या कार्यक्रमानिमित्त ज्या ज्या लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे, सर्वानुमते कोणी मनाने केली, कोणी मार्गदर्शनाने केली, त्या सगळ्यांचे आम्ही सर्व कॉलनी रहिवासी हे त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमचे जे सहकारी मित्र आहेत, कॉलनीतले सगळे नवयुवक आहेत, त्याचप्रमाणे बालगोपाल आहेत, महिला भगिनी आहेत आणि ज्येष्ठ, या सर्वांच्या सहकार्यातून हे मंदिर हे साकारण्यात आलेलं आहे. तरी आजच्या या पावन दिवशी सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन. सर्व ज्या मंदिरात ज्या मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या सर्वांची आज मिरवणूक काढलेली आहे दत्तमंदिर परिसरातून. तर जे मंदिराचं ठिकाण शारदानगर ओपन स्पेस सर्वे नंबर 53मधले या ठिकाणी शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. उद्या विधिवत 3 दिवसाचा दिनांक 12, 13 आणि 14 या 3 दिवशी विधिवत जेवढं पूजा हे ती ठेवलेली आयोजित करण्यात आलेली आहे. आणि दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी महाप्रसादाचा लाभ ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविकांना विनंती, त्यांनी या कार्यक्रमाला हजर राहून उपस्थित राहावे आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा.